नाही, मी मागेही बोललो, मागे ज्या दोन बैठका झाल्या सर्वपक्षीय बैठका, त्यामध्ये मी पक्षाचा एकमेव आमदार म्हणून तेव्हाही उपस्थित होतो. आणि त्यानंतर डोंबिवली जेव्हा मराठा समाजाचे आंदोलक बसले होते उपोषणाला, एक दिवसाचा त्यांनी उपोषण केलेला, त्यावेळेस मी तिथे जाऊन पण बोललो होतो की इतके दिवस सरकार बरोबरोबर बोलत होता, आता या दोन बैठकांमध्ये खरं खरं बोलायला लागले. हा जो मराठा आरक्षणाचा विषय हा एवढा सोपा विषय नाही आहे. जर तुम्हाला कुठल्याच कोणाच्याच आरक्षणाला धक्का लावू न देता जर आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला इम्पेरिकल डाटा जमा करावा लागेल, त्यासाठी तुम्हाला प मागासवर्ग आयोगाकडनं ते प संख्या घ्यायला लागेल, जनगणना करावी लागेल तशी, आणि या सर्व प्रोसेसला जो वेळ जाणार आहे तो खरं तर जरांगे पाटील साहेबांना यांनी जेव्हा पहिला चाळीस दिवसाची वेळ दिली तेव्हा स्पष्ट सांगायला पाहिजे होतं. परंतु कुठेतरी हा माहोल कसा खराब करायचा हे जर सरकारच्या मनात असेल तर ते त्यांनाच ठाऊक, परंतु ह्या गोष्टीला थोडा वेळ जाणार आहे हे सत्य आहे आणि ह्या गोष्टीसाठी सरकारने अजून जास्त स्पष्टपणे बोलायला सुरुवात करायला पाहिजे. हळूहळू त्याने वेगवेगळ्या मार्गाने काय होईना त्यांची ह्या गोष्टी मान्य करायला सुरुवात केली की याला वेळ लागेल, परंतु त्यांनी त्याच वेळेस सांगितलं असं जरांगे पाटील साहेब काय एकदम त्यांच्या मागे हात धुवून लागले नव्हते, तेही समजूतदार आहे, त्यांना समजून सांगितलं असं, ऐकलं असतं. परंतु ही जी वेळ सर्वस्वी आली ती सरकारच्या या असा म्हणजे त्यांनी ज्या मुठी झाकून ठेवलेल्या आहे त्यामुळे आलेली आहे. त्यामुळे ते जे आंदोलन करतात त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही. त्यांनी मुंबईत यावं, त्यांचं स्वागत आहे. मराठा समाजाला इतर इतरही समाजाला न्याय मिळावा हीच मनसेची भूमिका आहे. आरक्षणासाठी या राज्यातला एक माहोल आहे तो खराब न होता तर शेवटी आपण मराठी मराठा बोलतो तर आपण या राज्याचे सुपुत्र आहोत, तर याचं भान सर्वांनी ठेवून मला वाटतं आंदोलन करावं सर्वांनी आणि त्यांच्या आंदोलनाला आमचाही पाठिंबा आहेच. खरं तर ह्या ज्या आयुक्त मॅडम आहेत त्या खूप चांगलं काम करत आहेत. आम्ही जेव्हा त्यांना सर्व इथे नियुक्ती झाल्यावर शुभेच्छा द्यायला गेलो तेव्हा त्यांना हेच बोललो की तुम्ही महिनाभरात हा शहर दोन्ही शहरं समजून घ्या, त्यानंतर आम्ही तुमच्याकडे आमच्या काही मागण्या घेऊन येऊ, परंतु तुर्तास या इनिशियल स्टेजला तुम्हाला एकही पैसा खर्च न करता फक्त इच्छाशक्ती दाखवून हा स्टेशन परिसर आहे, अनधिकृत बांधकामं जी डी पी रोड वगैरे जे कव्हर केलेले आहेत किंवा मध्ये आलेले आहेत, अशा गोष्टी तुम्हाला करून लोकांना एक चांगला दिलासा देऊ शकता तुम्ही आणि त्या अनुषंगाने त्यांनी कामं चालू केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आणि ह्या गोष्टी काय एक एका झटक्यात होणार नाही. ही जी वाईट सवयी लावलेली आहेत या इथल्या राज्यकर्त्यांनी लावलेली आहेत, इथले जे हप्ते घेऊन काही पक्षाचे पदाधिकारी डोंबिवली पूर्वेला हप्ते घेऊन ते बसवत आहेत आणि हे सर्वांना जगजाहीर आहे, कुठलाच पक्ष बोलत नाही मनसे सोडून, परंतु कुठे सुरुवात का होईना त्यांनी केली आणि खूप चांगली सुरुवात केली, आमचा त्यांना खूप पाठिंबा आहे. आणि अशी काय दादागिरी वगैरे होत असेल आम्हाला जरा सूट दिली तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ.
मी काय त्या न्यास कमिटीवर सदस्य नाही, त्यामुळे आमंत्रण कोणाला दिलंय किंवा नाही दिलं मला माहीत नाही. परंतु मला वाटतं प- प्रभू रामचंद्रांचं मंदिर हा सर्वांचा, सर्व हिंदूंच्या आस्थेचा विषय आहे. त्यामुळे प- आमंत्रण आलं काय नाही आलं काय, प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन तर आनंद उत्सव साजरा करायला पाहिजे सर्वांनी. तिथे कुठलाही पक्षीय भेदभाव किंवा राजकारण कोणी आणू पण नाही आणि त्या अनुषंगाने बघू पण नाही. नाही, खरं तर ब- शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ही सहावी सातवी भेट असेल त्यांची. सातत्याने माननीय राजसाहेब ह्या राज्याचे विषय घेऊन त्यांच्याकडे जात असतात. दोन एक बैठकांना मी सुद्धा सोबत होतो. शिंदे साहेब काही सूचना केलेल्या मान्य करतात, कामं होत आहेत म्हणून राजसाहेब जातात. यापूर्वी असं होत नव्हतं किंवा प- सूचनांचं पालन आमच्या सूचना कोणी विचारात घेत नव्हतं म्हणून तेव्हा जात नव्हते राजसाहेब. आता कुठेतरी त्याचा विचार केला जातोय. राज्य त्याचा प- प्रश्न राजसाहेब माननीय राजसाहेब मांडतात, त्याचा प- मुख्यमंत्री साहेब सकारात्मक प्रतिसाद देत असतील, देतात, त्यासाठी माननीय राजसाहेब गेले होते.